नमस्कार. आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांना संवाद साधत असताना आज कालपासून, काल जालन्यामध्ये राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या आयोजित मंडल यात्रेचं स्वागत केलं. त्यानंतरनं बऱ्याच लोकांचे फोन आले, बऱ्याच लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. पण ही प्रतिक्रिया देत असताना ह्याच्या पाठीमागचा म्हणजे मंडल आणि मंडल आयोगाचा विषय हा गेल्या 35 वर्षापूर्वीचा विषय आहे. तो माझ्यासारख्या 35 वर्षाच्या युवकाला आज माहीत नसताना आपण त्याच्यावरचे वेगवेगळ्या प्रतिक्रिया देणे, त्याच्यावरती वेगवेगळे कॉमेंट्स देणे, याच्या पाठीमागील त्या नेत्याचे संघर्ष, त्याग याचा कोणताही न विचार करता एका क्षणात आपण सोशल मीडियातून व्यक्त होतो. पण त्यामागं काही इतिहास असतो, तो या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं मला समजून घेतला पाहिजे आपण, म्हणून काही गोष्टी तुमच्यापुढे मी व्यक्त होतोय. मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये म्हणजे विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली. घटनेच्या माध्यमातून 340 कलम हे ओबीसी साठी लिहिलं गेलं, परंतु 340 कलमाची अंमलबजावणी ही कधी झाली आणि ओबीसीला खऱ्या अर्थानं न्याय कधी मिळाला, ह्या गोष्टीचा थोडासा विचार आपण केला पाहिजे मंडळी. म्हणजे मंडल आयोगामुळे ओबीसीचे प्रश्न या देशाला समजू लागले आणि या देशाला ओबीसीचे प्रश्न समजले आणि त्या काळात 1990च्या दशकात व्हीपी सिंग यांचं सरकार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये प्रस्थापित झालं आणि व्हीपी सिंगांना या प्रश्नाची दखल घेऊन या देशामध्ये मंडल आयोग लागू करण्याची घोषणा ही व्हीपी सिंगांनी केली. आणि ज्या वेळेला व्हीपी सिंगांनी मंडल आयोगाची घोषणा केली, त्यावेळेला ज्या भारतीय जनता पार्टीनं त्यांना पाठिंबा दिला होता तो पाठिंबा त्यांचा काढून घेतला आणि मंडलच्या विरोधात कमंडल यात्रा ह्याच भारतीय जनता पार्टीने काढली होती, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी व्हीपी सिंहांनी घोषणा केली, पण या ओबीसीचा आरक्षण देऊ नये यासाठी कमंडल यात्रा काढली होती भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन नेतृत्वाने. म्हणजे आज जे सांगतायत भारतीय जनता पार्टीचे नेते ऊर बडवून की आमचा डीएनए ओबीसी आहे, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, त्यावेळेला मंडलाची घोषणा व्हीपी सिंगांनी ऐतिहासिक निर्णय घेतला, त्यावेळेला तुम्ही त्याला विरोध करणारी माणसं, ते सरकार पाडणारी माणसं आज तुमचा डीएनए ओबीसी असल्याचं सांगता, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. त्या काळामध्ये लालू प्रसाद यादव असतील, शरदचंद्र पवार साहेब असतील, हे नेते या प्रश्नासाठी फार आघाडीवर होते. उत्तर भारतामध्ये ओबीसीची चळवळ खूप मोठ्या जोर जोर धरत होती आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब असतील, कैलासवासी लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, यांनी या न्यायाच्या हक्कासाठी फार मोठी लढाई उभा केली होती. छगन भुजबळ साहेबांच्या पाठपुराव्याला शरद पवारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि शरद पवार यांनी पुरोगामी निर्णय या महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करण्याचा घेतला. एक विचार करा बांधवांनो, 1994ला राज्यामध्ये शरद पवार मुख्यमंत्री होते आणि शरद पवार साहेबांनी या राज्यामध्ये देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडलची अंमलबजावणी करण्याचा निर्णय शरद पवार साहेबांनी घेतला. निश्चित तो स्वागतार्ह होता. त्याचं स्वागत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलं, भुजबळ साहेबांनी केलं. म्हणजे भुजबळ साहेबांनी त्याच्या पूर्वी साधारणतः 1993ला शिवसेना सोडली होती, कारण ते देखील या निर्णयाच्या विरोधात होते, म्हणून भुजबळ साहेबांनी त्या काळात तो पक्ष सोडला होता. आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी हे धाडस म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यापासून 1994 पर्यंत आम्हाला ओबीसीला कोणतंही आरक्षण नव्हतं, परंतु खऱ्या अर्थानं ओबीसीला मंडल आयोग लागू करून या राज्यामध्ये आरक्षण देण्याचा निर्णय खऱ्या अर्थानं शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतला. निश्चित ती स्वागतार्ह बाब होती आणि ती स्वागतार्ह बाब आज त्याची आठवण म्हणून 31 वर्षांनंतरनं पुन्हा या राज्यामध्ये राजा राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी एक मंडल यात्रा निघालेली आहे. आणि त्या मंडल यात्रेचं स्वागत यासाठीच केलं, कारण शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला, त्याचे परिणाम इतके झाले, शिक्षण नोकऱ्यांमध्ये ओबीसीना संधी आणि प्रतिनिधित्व मिळत गेले. मात्र महाराष्ट्रात अजूनही ओबीसीना लोकसंख्येच्या प्रमाणात राजकीय संधी मिळालेली नाही, हे देखील आपण विचारात घेतलं पाहिजे. की सर्व पक्षांनी त्याचा विचार केला पाहिजे. पवार साहेबांनी भुजबळ साहेबांना खूप मोठी ताकद दिली. त्याच पद्धतीनं वंजारी समाजात असलेलं एखादं धाडसी नेतृत्व असेल, धनगर समाजात असणारं एखादं धाडसी नेतृत्व असेल, छोटे छोटे मायक्रो ओबीसी असेल, यामधले सगळे धाडसी नेतृत्व असतील, या सगळ्यांना निश्चित शरदचंद्रजी पवार साहेबांनी बळ द्यायला पाहिजे होतं. परंतु ते दिसत नसेल तरी आमची भूमिका आहे त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसी झाला पाहिजे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा बेस असणारा राज्याचा मुख्यमंत्री बनला पाहिजे. जानकर साहेब असतील, हे सगळ्या समाजाला घेऊन राजकारण करत असताना त्याचबरोबर मुंडे साहेबांनी देखील सर्व समाजाला घेऊन राजकारण करण्याची एक भूमिका राबवली. परंतु जानकर साहेबांचा पराभव, पंकजाताईंचा झालेला पराभव हे फक्त ओबीसी असल्याच्या कारणाने निवडणुकीमध्ये पाडलं गेलं. राजकारणात आपले स्थान निर्माण करणाऱ्या समूहांना दाबून टाकणे ही अत्यंत चुकीची बाब आहे. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात जातीवाद इतका फोफावला आहे की राज्यातला तो रसातळाला राज्याला घेऊन जाणारा हा जातीवाद झालेला आहे. वंचित शोषितांना सत्ता मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही लढत राहणारी माणसं आहोत. जानकर साहेबांची आमची तीच भूमिका आहे बांधवांनो. शेतकरी व लढव्या जातींना महात्मा ज्योतिबा फुले व शाहू महाराजांनी विचार अंमलात आणले पाहिजेत, कारण ह्या दोन व्यक्तींनी ह्यांचे विचार का अंमलात आणले पाहिजेत? कारण महापुरुषाचे नाव घेऊन आपण विरोधात वागतोय का, याचा विचार आपण मंडळींनी केला पाहिजे. महात्मा फुले यांनी सांगितलं, कुणबी, धनगर, माळी हे भाऊ भाऊ आहेत असे त्यांनी सांगितलं. मात्र आजची परिस्थिती खूप वेगळी झालेली आहे. आज कुणबी विरोधात लढतोय, माळी त्याच्या विरोधात लढतोय. आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. शाहू महाराजांनी जातीवाद कमी होण्यासाठी धनगर मराठा हा विवाह लावून देण्याचं एक ऐतिहासिक काम त्या काळामध्ये केलं होतं. महाराष्ट्रातील द्वेषभावना कमी होण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांचा पॅटर्न भविष्याच्या काळात शाहू होळकरांचा पॅटर्न या राज्यामध्ये राबवणं फार काळाची गरज राहिलेली आहे. बांधवांनो, महादेव जानकर साहेब तिथं गेले, निश्चित जानकर साहेब गेले, जानकर साहेबांनी या मंडल यात्रेचं स्वागत केलं. कारण जानकर साहेब एक भोळं भाबडं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या मनामध्ये काही नसतं. त्यांनी समाजासाठी काय केलं हे तरुण पिढीनं समजून घेतलं पाहिजे. या समाजातला स्वाभिमान जागृत करण्यासाठी त्या व्यक्तीनं आजपर्यंत अनेक संघर्ष, त्याग, समर्पित आयुष्य या समाजासाठी जानकर साहेब जगलेले आहेत. बांधवांनो, टीका करताना आपण त्यांच्या पाठीमागील संघर्ष थोडासा संयम आणि समजून घेण्याचं काळाची गरज आहे. शरद पवार आपले दुश्मन आहेत असं तुम्हाला वाटतं, म्हणजे प्रत्येक ओबीसीतल्या लोकांना वाटत असेल, पण शरद पवारांच्या काळामध्ये जे निर्णय झाले, मी काय त्यांचं समर्थन करत नाही किंवा मी त्यांचा समर्थक अजिबात नाही आहे, परंतु ओबीसीला मंडल आयोग लागू करणे असेल, NT आरक्षणाची अंमलबजावणी असेल, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ नाव देणं असेल, सावित्रीबाई फुलेंचं असेल, या सगळ्या गोष्टींचे निर्णय पाहिले तर निश्चित त्या काळामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचा निर्णय आणि स्वागत करणं हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पण तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जानकर साहेबांनी जी काल भूमिका मांडली त्याच्यावरती आपले मत मतांतर व्यक्त करताय. हे करत असताना बांधवांनो, महादेव जानकर सहज बोलून गेले की राजेश टोपे, तुम्ही मला पाडलं, मी तुम्हाला पाडलं, पैरा आपला फिटलेला आहे. भविष्याच्या काळात अहो भारतीय जनता पार्टी जी कुठल्याही शत प्रतिशत आम्ही कोणासोबत युती करणार नाही, त्यांनी जर शरद अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आदल्या दिवशी 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचे आरोप केले, दुसऱ्या दिवशी त्यांच्यासोबत युती केली, जर ते एकत्र येऊ शकत असतील तर राजकारणामध्ये कधीही कोणी एकत्र येऊ शकेल. आम्ही म्हणत नाही आम्ही त्यांच्यासोबत जाणार आहोत, परंतु राजकारणामध्ये जानकर साहेब काल एक बोलून गेले की आम्ही भाजपसोबत का गेलो तर गोपीनाथ मुंडे होते, ओबीसीची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे ही भूमिका गोपीनाथ मुंडेंनी मांडली, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत गेलो होतो. तुम्ही आम्हाला विचारत नव्हता म्हणून त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. ते एक राजकीय ऍडजस्टमेंट होती. इतक्या प्रखर मनाने मंत्री असताना देखील त्या माणसाने सांगितलं होतं. महादेव जानकर साहेबांनी आम्हाला काय दिलं असेल तर खऱ्या अर्थानं स्वाभिमान दिला आहे. तरुणांना मला सांगायचं आहे, तरुणांनो, आपल्याला दिशा दाखवायला अक्कल लागते, मस्तक भडकवायला अक्कल लागत नाही. जानकर साहेब, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. नवीन तरुण पिढीनो, आज तुम्हाला वाटतंय आपण तरुण आहोत, आपलं वय 35शीत असेल, पण महादेव जानकरांची राजकीय सामाजिक जीवन हे 35 वर्षाची चळवळ आहे. कॉलेजच्या जीवनापासून ज्या वेळेला सोशल मीडिया नव्हती अशा काळामध्ये ह्या व्यक्तीनं समाजामध्ये जागृती निर्माण करत असताना स्वाभिमान निर्माण करण्याचं काम केलंय. आज तुम्ही आम्ही जे स्वप्न पाहतोय राजकारणाचं, त्या राजकारणामधला आत्मविश्वास वाढवण्याचं काम देखील ह्याच महादेव जानकरांनी केलंय. अरे, ह्या महादेव जानकरांनी उपेक्षित समाजातील आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील यांची जयंती सगळ्यात पहिला चौंडीमध्ये करण्याचा निर्णय महादेव जानकरांनी केला. त्यानंतर महात्मा फुलेंची जयंती कडगुणमध्ये करण्याचा ऐतिहासिक निर्णय महादेवरावजी जानकर साहेबांनी केला. अरे, ज्या उमाजी नायकांचा राजे म्हणून संबोधतो आम्ही, त्या राजांचा जयंतीचा उत्सव भिवडीमध्ये जानकर साहेबांनी सुरुवात केली. होळला असेल, म्हणजे अशा अनेक ठिकाण आहेत जिथे ह्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या जानकर साहेबांनी सुरुवात केल्या. महादेव जानकर खऱ्या अर्थानं आपण समजून घेतलं पाहिजे. आताच्या राजकारणामध्ये आपण जानकर साहेबांवर टीका करत असताना एका पद्धतीनं भाजपचं समर्थन करतोय. हीच भारतीय जनता पार्टी आपल्या मुळावर उठलेली आहे. ही भारतीय जनता पार्टी आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. ह्यांची नियती आरक्षणाच्या विरोधात असणार आहे. मला सांगा, धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं? आज कोण का बोलत नाहीये धनगर समाजाच्या आरक्षणावरती? आज माझ्या तरुण मित्रांना मला विचारायचं आहे, मुद्द्यावरती बोला, मुद्द्यापासून तुम्ही भरकटत जाऊ नका. आज आम्हाला सांगितलं होतं आरक्षण देणार, जे टीस आम्हाला नको होतं, नको हवं होतं, ते टीस आमच्या मानगुटीवर बसवलं. त्या टीसचा अहवाल आमच्या समोर आला नाही. परत त्याच्या पुढे जाऊन धनगर समाजाची जी याचिका कोर्टामध्ये होती त्याला आव्हान देणारी याचिका वनवासी कल्याण आश्रम जी RSS ची संस्था आहे त्यांनी आमच्यावरती दाखल केली. त्या वनवासी कल्याण आश्रमने जी याचिका दाखल केली त्याच्यामुळे या धनगर समाजाचं आरक्षण कोर्टात सुद्धा केस आम्ही हारली. पुढे काय म्हणजे आम्हाला STचं सर्टिफिकेट देतो, अंमलबजावणी करतो म्हणून आम्हाला वारंवार सांगून आमची मतं घेतली, या समाजानं मतदान केलं. आज ते त्यावर बोलतायत का? आज म्हणजे ह्या प्रश्नांवरती बोलत नाहीत. आज राज्यामध्ये ओबीसी आणि मराठावादानं प्रचंड मोठ्या नुकसान आपल्या सगळ्या मंडळींचं झालंय आणि जे संख्येनं कमी आहेत ते राज्याच्या सत्तेवरती बसलेली मंडळी आहेत, देशामध्ये सत्तेवरती बसलेली मंडळी आहेत. म्हणून बांधवांनो, थोडंसं महादेव जानकर समजून घ्या. ओबीसी मंडल आयोगाची जी मंडल यात्रा काढलेली आहे ती एक यात्रा त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं तो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्या निर्णयामुळे आज काही प्रमाणात शैक्षणिक फायदा हा ओबीसीला होतोय. त्यामुळं राजकीय फायदा झालाय असं मी अजिबात मानत नाही. आजही महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या सत्तेपासून आम्ही दूर आहोत. आम्हाला राजकीय भागीदारी पाहिजे, त्या प्रमाणात मिळाली नाही. महादेव जानकर नेहमी म्हणतात, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्यामुळे बांधवांनो, आपण सगळ्यांनी थोडंसं व्यक्त होत असताना मला तुम्हाला विनंती आहे, आम्ही कुठल्या पक्षाचं समर्थन करत नाहीये, आम्ही समर्थन करतोय त्यावेळच्या धाडसी निर्णयाचं. त्यावेळेला तो निर्णय घेतला, त्याचा निर्णय आज देखील भुजबळ साहेब विरोधात आहेत, पण भुजबळ साहेब देखील आज पवार साहेबांच्या त्यावेळेच्या कृतीचं स्वागत करतायत. तेच महादेव जानकर साहेबांनी केलंय. महादेव जानकरांनी कधीच राजकारणात फायद्याचा विचार केला नाही. केला असता तर त्यांनी त्या भुजबळ साहेबांचं समर्थन सगळ्यात प्रथम या राज्यामध्ये ओबीसीच्या प्रश्नासाठी त्यानं केलं असतं. बांधवांनो, ओबीसीनो, फक्त काही मंडळी ओबीसीचं नाव घेऊन स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी काम करत असतील, पण जानकर साहेब हे वेगळं व्यक्तिमत्व. बांधवांनो, एक काही लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर ना खरंच कीव येते, कारण काही लोकांनी कालच्या भाषणावरती प्रतिक्रिया देत असताना म्हणजे ज्यांना फार मोठं घाई लागलेली आहे, मला ओबीसीचा नेता व्हायचा आहे, किंवा अशा माणसांच्या माध्यमातून काही सोशल मीडिया चालवणारे जे पॅकेजवरती काम करणारे मंडळी असतात, असे काही सिस्टीम कंटेंट पुरवणारे काही लोक कामाला ठेवली जातात, अशा लोकांच्या माध्यमातून काही गोष्टी पेरल्या जात आहेत. कारण यांना भीती आहे. महादेव जानकर हे रसायन लोक आजही जीवापाड प्रेम करणारे हे माणूस आहे, हे व्यक्तिमत्व आहे. पण काही लोक जाणीवपूर्वक म्हणजे पंकजा मुंडेंना पालकमंत्री न पाहता तुम्हाला राजेश टोपेंना पालकमंत्री पाहायचं आहे का, म्हणजे वंजारी समाजाच्या मध्ये जानकर साहेबांबद्दल एक वेगळी प्रतिमा निर्माण करण्याचा नॅरेटिव्ह सेट केला जाण्याचा एक प्रयत्न केला जातोय. ज्यांना ओबीसी मधला वंजारी समाजासोबत घेऊन ओबीसीचं नेतं व्हायचं आहे, अशा अर्ध्या हळकुंडावर पिवळ्या झालेल्यांना मला सांगायचं आहे, अरे महादेव जानकर आणि गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे हे नातं वेगळं आहे, पक्षाच्या पलीकडचा हे कौटुंबिक आहे, कौटुंबिक नातं आहे. राजेश टोपे तुम्ही पालकमंत्री व्हा अशा शुभेच्छा दिल्या, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीचं सरकार उलथून आपण लावू आणि भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आल्यानंतरनं, शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आल्यानंतरनं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं राज्य आल्यानंतरनं तुमच्यासारखा माणूस पालकमंत्री राहायला आम्हाला बघायला आम्हाला आवडेल. याचा अर्थ पंकजाताईंनी पालकमंत्री होऊ नये का? अरे पंकजाताई तर पालकमंत्री झाल्या पाहिजेत, पण त्या बीडच्या झाल्या पाहिजेत, त्या जालन्याच्या नको ना आम्हाला. अहो त्यामुळं वंजारी समाजाला समोर जानकर साहेबांची वेगळी प्रतिमा करण्याचा प्रयत्न करू नका. पंकजाताईंवरती जे जे संकट आले त्या संकटाला भाऊ म्हणून पाठी राहण्याचं काम महादेव जानकरांनी केलंय. अरे पक्षांनी सुद्धा केलंय. ज्यावेळेला त्यांच्यावरती मंत्रिपदाच्या काळात आरोप झाले त्या आरोपाच्या विरोधात रस्त्यावरती उतरून रासपणे आंदोलन केलंय. त्यामुळे हे दोघं एकच आहात. मुंडे साहेबांचे उपकार महादेव जानकर कधीच विसरणार नाहीत आणि विसरणार नाहीत म्हणून तरी ते आजही ते कुटुंबाची नातं राजकारणात कितीही नुकसान झालं ते नुकसान पत्करून मुंडेंच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम महादेव जानकर करत आलेले आहेत. त्याचबरोबर पंकजा मुंडे महादेव जानकरांचा पराभव, अरे पंकजाताईचाच नाही तर महादेव जानकरांचा देखील पराभव झाला. निश्चित जरांगे फॅक्टरमुळे आमचा पराभव झाला, ह्या दोघांचाही पराभव निश्चित झालाय. पण या राज्यामधले हे ध्रुवीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे ना.
कुठेतरी व्यवस्था बदलली पाहिजे ना. आज ओबीसीला सुद्धा राजकीय भागीदारी कुठे मिळत नाहीये. म्हणून जानकर साहेबांचा पराभव झालाय तसा पंकजाताईचा झालाय तसा जानकर साहेबांचा सुद्धा पराभव झालेला आहे. त्यामुळं आणि इतका नॅरेटिव्ह सेट करायचा की धनगर समाजामध्ये जानकर साहेब आता सगळं संपलेलं आहे, धनगर तुम्हाला मानत नाही. अरे धनगर समाजाच्या इतिहास जर बघितला, ह्या समाजामध्ये राजकीय जागृती त्याच महादेव जानकरांनी केली. राजकारणातला आत्मविश्वास आज त्यांच्याच तालमीत तयार होऊन स्वप्न पाहणारे सगळे नेते आहेत. महादेव जानकर यांनी अफाट कष्ट घेतलंय. त्या कष्टाचं त्या अरे तुमच्यात खरंच कोणाला वाटत असेल दुसऱ्यावरच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारणाऱ्यांनो, तुम्ही एखादा राजकीय तुमचा पक्ष काढा. म्हणजे दुसऱ्याच्या इशाऱ्यावरती जानकर साहेबांना टार्गेट करून भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवणाऱ्यांनो, मला या सोशल मीडियाच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे महादेव जानकरांची प्रतिमा मलिन करण्यासाठी त्यांच्या व्यक्तिगत पातळीपर्यंत नको त्या गोष्टीवरती तुम्ही कमेंट करता, त्यांच्या भूमिकेवर बोलता. अहो विचाराची लढाई विचारानं लढा. तशी विचाराची लढाई आता विचारानं लढायचे दिवस राहिले नाहीत, हा भाग वेगळा आहे. आज भारतीय जनता पार्टीने असे काही पेड वर्कर ठेवलेले आहेत, ही लढाई त्यांना वेगळ्या पद्धतीने लढायची आहे, परंतु महादेव जानकरांची लढाई वेगळी आहे बांधवांनो. म्हणून जे प्रतिक्रिया देत आहे ना, म्हणजे कोण पेड वर्कर असू दे किंवा स्वतःच्या विचारधारेने सुद्धा व्यक्त होणारे लोक असतात, सगळेच काय मी म्हणत नाही की अंधभक्त असतात, पण त्या व्यक्तींना, त्या तरुणांना सांगायचं आहे, लगा वयाच्या आपण 35 वर्षात नाही, पण वयाच्या 35 वर्षापेक्षा अधिक काळ सामाजिक राजकीय जीवन जगणाऱ्या महादेव जानकरांबद्दल बोलताना आम्ही शरद पवारांचं कौतुक करतोय असं मुळात समजू नका. शरद पवारच काय, अरे या देशामध्ये ओबीसींना घटनात्मक दर्जा मोदींनी दिला म्हणून सगळ्यात प्रथम मोदींचं अभिनंदन करणारे सुद्धा महादेव जानकरच होते. जे जे ओबीसीसाठी, जे जे शेतकऱ्यांसाठी, जे जे शेतकऱ्यांच्या निर्णयासाठी चांगले निर्णय घेतील, उद्या जर आव्हान आहे, उद्या जर देवेंद्र फडणवीसांनी राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर सगळ्यात पहिला सत्कार सुद्धा करायला महादेव जानकरच जातील. त्यामुळं आम्ही चांगल्याला चांगली म्हणणारी माणसं आहे, चुकीला चूक म्हणणारी माणसं आहे, पण कधीतरी कोणाचे तर स्क्रिप्ट वाचून कोणाला महादेव जानकरांनी समाजाला कुठल्या दावणीला बांधलं नाही, त्यात काहीतरी वाचायला मिळालं की तुमची राजकीय परिस्थिती आज भाजपसोबत उद्या राष्ट्रवादीसोबत समाजाला कुठं फरफडत नेत आहे. महादेव जानकरांनी काय जातीचं राजकारण मला चला धनगरांना आपल्याला राष्ट्रवादीसोबत युती करायचं म्हणा अजिबात नाही. जो राष्ट्रीय समाज पक्षात काम करतो आज सगळ्या आमच्या राज्याचा अध्यक्ष माळी समाजाचा आहे, आज राज्याच्या प्रदेश उपाध्यक्ष मराठा समाजाचा आहे, आज राज्याचे महासचिव माझ्यासारखा सरचिटणीस धनगर समाजाचा आहे. अहो सगळ्या जातींना, 18 पगड जातींना, बालाबलुतेदारांना, मुसलमानांना या सगळ्यांना घेऊन जात असताना हा पक्ष आहे. महादेव जानकर पक्षाची युती करतात, जातीची कधी युती केली नाही, त्यांनी धनगर म्हणून कधी युती केली नाही. राष्ट्रीय समाज पक्ष म्हणून ह्या माणसानं भारतीय जनता पार्टीसोबत युती केली होती तो आमचा विचार नव्हता, ती एक राजकीय तडजोड होती जी काशीरामना सुद्धा करायला भाग पडली होती, तीच महादेव जानकरांनी केली होती. पण आम्ही आमच्या विचारधारेपासून मुळात गेलो नाही. अहो, आमची विचारधारा कुठली तुम्ही आम्हाला विचारता? अरे, आमची विचारधारा छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा आमची विचारधारा आहे. आम्ही विचाराची कधीच प्रतारणा केलेली नाही आणि त्या विचाराची कास घेऊन महादेव जानकर निघालेले आहेत. तुम्ही महादेव जानकरांवर टीका करण्यापेक्षा महादेव जानकरांनी जे काम केलंय त्या कामापेक्षा निश्चित अधिकचं काम करावं. या देशाचे प्रधानमंत्री महादेव जानकरांनी बघण्याचं स्वप्न बघितलं, होण्याचं स्वप्न बघितलं, या राज्याचे कॅबिनेट मंत्री झाले, स्वतःच्या पक्षाच्या माध्यमातून झाले. मलाही शुभेच्छा आहेत, या देशाचे प्रधानमंत्री व्हावं, परंतु होत असताना विरोधकांनी देशाचे प्रधानमंत्री व्हावं, पण होत असताना ज्या माणसानं बापाला कधी, बाप हा बाप असतो, त्यामुळं कितीही मोठं झालो बापाची चप्पल पोराच्या पायात आले पण आपण बाप होऊ शकत नाही. त्याचा कष्ट, त्याग आणि त्या माणसानं हे वैभव उभा केलंय हे अफाट आहे. निश्चित माणूस म्हटल्यानंतर एखादी दोष स्वभाव असतो, प्रत्येकाच्या स्वभावाचा गुणधर्म असतो, परंतु हे सगळं होत असताना तुम्ही जाणीवपूर्वक काही भाजपच्या अजेंड्यानुसार नरेटिव्ह सेट केला तरी तो नरेटिव्ह सेट केला जाणार नाही. महादेव जानकर साहेब, आमची भूमिका आहे. राजकारणामध्ये आम्हाला आजपर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी विचारत नव्हते, म्हणून भारतीय जनता पार्टीसोबत युती केली. काल जानकर साहेबांचं वाक्य आहे, ती एक राजकीय तडजोड होती. अहो, भाजपवाले विचारत नसतील तर उद्या युती कोणासोबत होईल हा नंतरचा भाग आहे, पण सध्या लढाई ही कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, ह्या प्रश्नांवरती आम्ही लढतोय. ह्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, ह्या उपेक्षित वंचितांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्या आज आत्महत्या 8-8 10-10 शेतकरी दिवसाला आत्महत्या करतायत, 8 पेक्षा जास्तीचा आकडा आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, ह्यासाठी आमची लढाई. आमची लढाई तुमच्या विरोधात नाही, आमची लढाई प्रस्थापितांशी आहे. तुम्ही प्रस्थापितांशी लढाई म्हणता म्हणता प्रस्थापितांमध्ये जाऊन सामील झालाय, पण आमची खरी लढाई आज देखील वाड्याविरुद्ध गावातल्या झोपडीची लढाई आहे, गावातल्या सामान्य लोकांची लढाई आहे. प्रस्थापितांचे बंगले आज फक्त भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, जे काँग्रेस भाजप हे काँग्रेसमय झालंय, काँग्रेस मुक्त करता करता भाजप हे काँग्रेसमय झालंय. आज सगळे जे घरंदाज जे नेते काँग्रेसमध्ये सुद्धा तेच मंत्रिपदावर होते, आज तेच माणसं भाजपमध्ये मंत्रिपदावर आहेत. काय नाही, फक्त कपडे बदललेले आहेत. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, निश्चित टीका करा, वैचारिक टीका करा, महादेव जानकर समजून घ्या. एखादं उठलं सोशल मीडियातनं व्यक्त होणे स्वस्त आहे, परंतु त्यासाठी जे 35 वर्ष त्यांनी कष्ट संघर्ष केले ना, ते थोडं समजून घ्या. महादेव जानकरांनी ज्या समाजामध्ये राजकारणात कोणी विचारत नव्हतं त्या राजकारणामध्ये तुम्ही दखलपात्र झालाय. आज समाजाचा राजकीय भागीदारी मिळते, याचं कारण सुद्धा शोधून घ्या. ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बोलता येत नसतील, पण काही गोष्टी आपण निश्चित समोरासमोर प्रत्येकाशी मी डिबेट करायला तयार आहे, पण सोशल मीडियातून व्यक्त होताना थोडं जबाबदारीतून व्हा. एखाद्या माणसाला राजकारणातून संपवण्याचा कितीही तुम्ही विचार केला तर जनतेनं ज्याला डोक्यावर घेतलंय तो माणूस कधीच राजकारणातून संपवू शकत नाही. महादेव जानकरांची प्रॉपर्टी हे महाराष्ट्रातली, या देशातली तमाम जनता आहे. या माणसानं हित नाही तर 28 राज्यात स्वतःचा पक्ष नेण्याचं काम केलंय. इतकं मोठं व्यापक स्वरूप या माणसाने या पक्षाच्या माध्यमातून, निश्चित मला अभिमान आहे. मी महादेव जानकरांचा कार्यकर्ता आहे. धन्यवाद.